आमच्या गावाला मिटिंग
असे वा बाकीचे.
शेताला.
हॅलो. नाही नाही नाही, मागच्या वर्षी केला आपण, इतक्या वर्षी नाही वापरू शकत, ते नाही वापरता येणार मला.
या तुम्ही.
हा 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 ते मागच्या वर्षी एवढी त्याची ड्युरेबिलिटी नाहीच आहे. ठीक आहे. एक मी का मी आता तुझा विद्यार्थी भेटला म्हणून सांगायला एक दहा पंधरा मिनिटात फोन कर.
ते कुठे आहे? समोर या तुम्ही कृषी सखी समोर या.
ठीक आहे. अजून पाणी लागते याला, तुम्ही आणजा, पण सध्या आपण चालू करून घेऊ. ठीक आहे.
हो, चालू करा.
आता तुम्हाला तेव्हा सांगितलंच आहे की याला लागणारी साधन सामग्री काय, की एक ड्रम लागते, पाणी लागते. आता समजा आपल्याला प्रात्यक्षिकसाठी करायचं आहे, फक्त वापरायचं नाही आहे, म्हणजे प्रात्यक्षिकसाठी आपण एक तुम्हाला दाखवतो की ड्रम आहे आपल्याकडे, पाणी सुद्धा घेतलेलं आहे आणि दशपर्णी म्हणजे दहा झाडांचा पाला घेतलेला आहे आपण. तुम्ही पाहताय फक्त हे कनेर नाही आहे, हे जांभूळ आहे, हे टाकू नये आपण, हे बाजूला लक्षात येत नाही थोडंसं.
जांभूळ आहे.
तर तुम्ही गुडवेल आहे, रुई आहे, सीताफळ आहे, पपई आहे, एरंडी आहे, कडुनिंब आहे, घाणेरी आहे, करंज आहे. अजून तुम्हाला वाटलं त्याच्यात मला एक पाव लसणाची पेस्ट ते सुद्धा तुम्ही टाकू शकता आणि तीन किलो शेण आणि चार ते पाच लिटर गोमूत्र आहे. सगळं साहित्य जवळपास आपल्याकडे आहे. आता आपल्याकडे टाइम नसल्यामुळे किंवा याच्यामुळे हा जो पाला आपण जर डायरेक्ट टाकला, जेव्हा आपल्याला घरी वांग्याची भाजी करते आपण, डायरेक्ट वांग शिजेल का लवकर?
नाही.
टाइम लागेल ना त्याला.
हो, बारीक करावं लागेल.
हा हा त्याचं भरीतच होईल जर केलं तर. आता म्हणून याचा पहिले काय करावं लागते आपल्याला, याचा बारीक बारीक जसं आपण पालक चिरतो, डाळ पालक करतो, तसाच हे पूर्ण बारीक बारीक असे बारीक साईज करून घ्यायची याची.
हो, त्या पद्धतीनं
असा टाकला तर काय होईल की त्याला आंबण्यासाठी खूप वेळ लागेल, म्हणून काय आपण छोट्या छोट्या त्याची साईज करायची आणि प्रत्येकाचा पाच किलो कडुनिंब घेतला तसं प्रमाण टाकून द्यायचं, एक एक याच्यामध्ये टाकून घ्यायचं. तसं तुम्ही टाकू शकता एक एक याच्यामध्ये. आता हे रुईचं पान आहे, ठीक आहे, एवढं मोठं पान आहे आपण ह्याच्यात टाकलं, हे कधी कुजणार
नाही
नाही केलं.
है ना, म्हणून याचा असे बारीक बारीक असं आपण याचा पाला करायचा, जसं आपण कुटार जनावराला करतो, हिरवा पाला करतो, तसं बारीक करायचं आणि याच्यामध्ये टाकून घ्यायचं.
हां हो हो.
तर सगळ्यात पहिले आपण हे शेण आणि हे गोमूत्र टाकू शकतो याच्यात, जर तुम्ही करायचं असेल तर टाकून घ्या याच्यात. आपण थोडंसं पाणी या नाही याच्यात, कारण की काय होईल पूर्ण पेंड होऊन जाईल याच्यात.
करून दाखव. हो, करून दाखव.
आपण फक्त दहा लिटरच पाणी टाकेल याच्यात, थोडंसं अजून दोन बकेट पाणी लागेल याच्यात.
पाणी घेऊन या दोन बकेट.
एक जण नंतरही बनवू शकतो.
एक प्रात्यक्षिक म्हणून आपण पण थोडंसं पाणी लाग घेऊ द्या त्याच्यात, म्हणजे आपल्याला बनवायला थोडंसं बरं राहील.
हा हो, बनवा. एक बकेट घेऊन या.
तोपर्यंत आपण शेण याच्यात टाकून द्या तुम्ही टाकताय.
चल टाकता.